नमस्कार मित्रांनो, भाग सोळावा. मागील घटना. व्हॅलेंटाईन डेचा दिवस होता. हा दिवस राणीच्या लक्षात होता, पण सागरच्या लक्षात नव्हता. राणीने सागरला त्याची आठवण करून देऊन वेळ झाल्याने आपल्या केसातील गजरा काढून तिने सागरला दिला होता सनमला देण्यासाठी, व्हॅलेंटाईन डेची गिफ्ट म्हणून. आणि तो गजरा घेऊन सागर सनमला भेटायला बागेत गेला होता. सागरने तो गजरा देऊन सनमला खुश केलं होतं. त्यानंतर सागरने आपल्या कॅमेऱ्यात तिच्या लाजण्याच्या पोजचे खूप फोटो कॅच केले होते, कारण सागर आता मुंबईला जाणार होता जॉबसाठी आणि तिची आठवण म्हणून त्याला ते फोटो हवे होते. सागर जॉबसाठी मुंबईला जाणार हे ऐकून सनम नाराज झाली होती, पण सागरने तिला समजवलं होतं. सागर व सनमचा व्हॅलेंटाईन डे खुशी, नाराजी आणि समझोत्याने साजरा झाला होता. आता पुढे सागर व सनमने व्हॅलेंटाईन डे साजरा केला होता, तसाच अजय व राणीनेही व्हॅलेंटाईन डे साजरा केला होता. अजय व राणी रानात गवताच्या कुरणात भेटले होते. राणीने अजयला आपल्या प्रेमाला सागरदादाचा सपोर्ट असल्याचं सांगितलं आणि सागर इतका खुश झाला की तो लगेच राणीचं चुंबन घ्यायला पुढे सरसावला. मग राणी लाजून लगेच तिथून हसत धावू लागली आणि अजय तिला पकडण्यासाठी तिच्या मागे धावू लागला. धावताना अजयने तिच्या हाताला मागून पकडलं आणि तिला मागे खेचलं. त्याने पटकन तिला आपल्या दोन्ही हातावर उचलून घेतलं आणि गरगर फिरवलं. दोघेही मोठ्याने हसत होते. अजयने राणीला आपल्या हातांवरून खाली उतरवलं आणि तिला मिठी मारली. नंतर अजयने तिचं चुंबन घेण्यासाठी आपले ओठ हळूहळू तिच्या ओठांजवळ नेले. राणी ही आता डोळे मिटून उभी होती, पण त्याच्या ओठांचा स्पर्श तिच्या ओठांना होण्यापूर्वीच ती पुन्हा हसत लाजून तिथून धावू लागली. पुन्हा अजय तिच्या मागे तिला पकडण्यासाठी धावू लागला. रानोमाळ गवतावर त्यांचा हा चाललेला खेळ झाडावर बसलेले पक्षी, आजूबाजूला बागडणारी फुलपाखरे एन्जॉय करत होते. पुन्हा अजयने तिच्या मागे धावताना तिचा मागून हात पकडला आणि तिला मागे खेचलं. ती फिरून पुन्हा त्याच्या बाहुपाशात आली. आता मात्र एक वेगळाच क्षण निर्माण झाला होता. दोघेही एकमेकांच्या डोळ्यात पाहत होते. दोघांचेही श्वासोश्वास वाढलेले होते. त्यांना एकमेकांच्या डोळ्यात त्यांचं आसुसलेलं प्रेम, उत्साह, वासनात्मक भावना दिसत होत्या. पण दोघांनीही आपापलं मन कंट्रोल केलं आणि क्षणभर दोघेही एकमेकांपासून थोडेसे दूर झाले. दोघेही मोठा श्वास सोडून शांत झाले. तेवढ्यात अचानक आकाशात विजा कडकडू लागल्या. राणीने घाबरून अचानक पटकन अजयला मिठी मारली. पुन्हा आकाशात मोठ्याने वीज कडाडली. राणीने अजयच्या छातीशी त्याच्या शर्टला घट्ट पकडून त्यात आपला चेहरा लपवला होता. ती खूप घाबरली होती. तिला विजांची खूप भीती वाटत होती. विजा चमकून अचानक पावसाला सुरुवात झाली. तो वळवाचा पाऊस कोणतीही पूर्वसूचना न देता पडू लागला होता. अजय व राणीच्या प्रेमाला सपोर्ट म्हणून बरसत होता. नंतर दोघेही एकमेकांच्या हातात हात घालून हसत एका झाडाखाली गेले. विजा थांबल्या होत्या, पण पाऊस सुरूच होता. झाडाखाली असूनही अजय व राणीच्या अंगावर पाऊस पडतच होता.
राणीने आपली चुनरी दोघांच्या डोक्यावर पकडली, तरीही पाऊस त्यांच्यावर पडतच होता. झाडाखाली थांबूनही डोक्यावर चुनरी घेऊनही अंगावर खूप पाणी पडतंय असं का, या विचाराने त्यांनी एकमेकाकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिलं. त्यानंतर त्या दोघांनीही वरती झाडाकडे बघितलं आणि दोघेही क्षणभर एकमेकाकडे बघून अचानक मोठ्याने हसायला लागले. ज्या झाडाखाली ते थांबले होते ते झाड मोठं होतं, पण ते झाड पूर्ण सडलेलं होतं. झाडावर एकही पान नव्हतं. पण ते तरी काय करणार? एवढ्या मोठ्या गवताच्या रानोमाळावर तेवढंच झाड त्यांच्या जवळ होतं. आता अजय व राणी एकमेकाकडे बघून हसत हसत एकमेकांच्या मिठीत कधी आले हे त्यांचं त्यांनाच कळलं नाही. दोघेही चिंब भिजलेले, एकमेकांच्या मिठीत, वरून रिमझिम पाऊस आणि बॅकग्राऊंडला आकाशात गडगडणाऱ्या ढगांचे सौम्य संगीत, त्याच संगीतात पक्ष्यांचे मधूनच येणारे वेगवेगळे आवाज, अचानक पडलेल्या पावसाने थुई थुई नाचत ओरडणाऱ्या मोराचा आवाज, सारं कसं मनाला भुरळ पाडणारं रोमॅन्टिक वातावरण. किती रोमॅन्टिक क्षण असेल तो. असला मोका सगळ्यांच्याच नशिबात नसतो. हा एखाद्याच्याच प्रेमात जुळून आलेला योगायोग असतो. स्वर्गसुखाच्या या सगळ्या अनुभवात असताना राणी अजयच्या बाहुपाशातच त्याला म्हणाली, आपण किती रोमॅन्टिक मूडमध्ये आहोत ना? तेव्हा अजय तिला आपल्या मिठीतच गोंजारत म्हणाला, आता पुन्हा मी परदेशात कधीच जाणार नाही. असा क्षण आयुष्यभराच्या कमाईने सुद्धा अनुभवायला मिळणार नाही. तेवढ्यात अचानक पाऊस थांबला आणि दोघांचाही एकाएकी मूड ऑफ झाला. आता प्रत्येक गोष्टीला लिमिट असतं हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे आणि गेलेला क्षण पुन्हा कधीही येत नसतो. म्हणूनच तर तो क्षण, त्या क्षणाला मिळालेला एन्जॉय, गेलेल्या क्षणाचं सुख, गेलेल्या क्षणाचं दुःख आपला अनुभव बनलेला असतो. अजय व राणीचं प्रेम बहरत चाललं होतं. तसंच सागर व सनमही आपल्या प्रेमात मग्न होते. पण सनम थोडी नाराज होती, ते म्हणजे सागर तिला सोडून मुंबईला जाणार होता म्हणून. आणि अखेर तो दिवस आला. सागर त्या दिवशी मुंबईला निघाला. तेव्हा सनमच त्याला रेल्वे स्टेशनवर सोडायला आली होती. त्यावेळी सनमच्या चेहऱ्यावरील उदासी सागरला विचार करायला लावणारी होती. तिच्या हातात सागरची बॅग होती. ट्रेनचा हॉर्न वाजला आणि तिने आपल्या हातातील बॅग सागरच्या हातात दिली. तेव्हा तिच्या चेहऱ्यावरील नाराजी बघून सागरला थांबावंसं वाटत होतं, पण तो आता थांबू शकत नव्हता. काहीतरी कमवण्यासाठी काहीतरी गमवावं लागतं, हे फक्त लिहून ठेवलंय म्हणून नाही, तो प्रत्येकाचा अनुभव असतो आणि तो प्रत्येकाच्या वाट्याला येतच असतो. ट्रेन हळूहळू चालू लागली होती. दोघांनीही एकमेकांना बाय केलं आणि सागर ट्रेनच्या दरवाजातून आत चढला. ट्रेन धावू लागली होती. सागर दरवाजातूनच तिच्याकडे पाहत होता. दोघांचेही हात एकमेकाकडे बघून बाय करत हलत होते. जोपर्यंत ते दोघेही एकमेकांना दिसायचे बंद होत नाहीत तोपर्यंत ते दोघेही एकमेकांना बाय करत होते. ट्रेन खूप दूर गेली आणि सागर बाकावर जाऊन बसला. ट्रेन सळसळ धावू लागली आणि सागरचं मन काहूर झालं. त्या रात्री सनमला झोपच लागली नाही. कशी लागणार? शेवटी प्रेम प्रेम असतं.
दुपारी चारच्या सुमारास ट्रेन मुंबई दादर स्टेशनला पोहोचली. कंटाळलेला सागर आपली बॅग घेऊन प्रवाशांच्या गर्दीतूनच ट्रेनमधून खाली उतरला. ट्रेनमधून बाहेर येताच त्याने आपल्या हातातील बॅग खाली ठेवली आणि आपले दोन्ही हात उंचावून आळस हटकला. पुन्हा त्याने बॅग उचलली आणि तो चालू लागला. स्टेशनवर प्रवाशांची खूप गर्दी होती, माणसांची, पण मुंग्यांसारखी. सागर त्या गर्दीतून वाट काढत चालू लागला. तेवढ्यात त्या गर्दीत एका तरुणीचा ओरडण्याचा आवाज आला. ती चोर चोर म्हणून ओरडत होती. सागर कोल्हापूरचा असल्याने त्याच्या रक्तात हे नव्हतं की समोर एखादी व्यक्ती संकटात असताना त्याला ओलांडून पुढे जाणं. तो लगेच पुन्हा गर्दीतून वाव काढत त्या तरुणीकडे निघाला. तेवढ्यात त्याच गर्दीत एका चोरामागे पळताना चार पाच लोक त्याला दिसले. पण सागर पहिल्यांदा त्या तरुणीजवळ गेला. ती चोर चोर म्हणून ओरडतच होती, मदत मागत होती. सागरने त्या तरुणीला स्पर्श करून तिला शांत केलं. तो आपली बॅग तिच्या हातात देत तिला म्हणाला, मी मॅरेथॉन फर्स्ट आहे, आत्ता पकडून आणतो त्याला, फक्त ही बॅग सांभाळा. त्या तरुणीने कोणताही विचार न करता त्याची बॅग आपल्या हातात घेतली आणि ती पुन्हा चोर चोर म्हणून ओरडू लागली. सागरनेही कुठलाच विचार न करता ती बॅग त्या तरुणीवर सोपवून तो त्या चोरामागे धावू लागला. आता तुम्हाला काय वाटतं, काय सागर त्या चोराला पकडू शकेल? त्या तरुणीची पर्स तो तिला परत मिळवून देईल? काय स्टोरीत पुढे रंगत असेल? बघूयात पुढील भागात. मागील भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.